हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या कापण्या आहेत ना, तर त्या करून दाखवणार आहे. त्यामुळे रेसिपी आहे तर शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे आहे ना, आता आपण सर्वप्रथम साहित्य बघून घेऊया काय लागतंय. तर इकडे मी हे वाटीचं प्रमाण एकच ठेवलं आहे, तर त्याच वाटीने अडीच वाट्या गव्हाचं पीठ आहे ना ते चाळून घेतलं आहे. आणि चाळून घेतल्यानंतर इकडे आहे ना बेसनचं पीठ आहे अर्धी वाटी, पाऊण वाटी पाणी, एक वाटी आहे ना सपाट असा चिरून गूळ घेतला आहे. एका साईडला बडीशेप आहे, तर ती बडीशेप पण मी एक चमचा आहे ती पण कुटून घेतली आहे. इकडे आहे चवीपुरतं मीठ लागणार आहे, खसखस लागणार आहे नंतर आपल्याला, आणि वेलची पूड आहे तर ती लागणार आहे. तुम्ही सुंठ पण टाकले तरी चालू शकते, छान फ्लेवर येतो त्याने. तर चला एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला आणि तेल पण लागणार आहे मोहरी फोडणीसाठी, तर ते नंतर आपण बघूयाच. आता इकडे आहे ना सर्वप्रथम एका भांड्यामध्ये गुळ आहे ना तो टाकून घेतला आणि गुळामध्येच आपण पाऊण वाटी जे पाणी घेतले ना तर ते पाणी टाकून घ्यायचं. आता याला उकळी वगैरे फोडायची नाही, गुळ जोपर्यंत विरघळतोय तोपर्यंत हलवत राहायचं आणि गुळा गुळ आहे ना तर तो आपल्याला असंच कंटिन्युअसली हलवत राहायचं आणि चांगला असा विरघळून घ्यायचा गुळ. तर बघू शकता इकडं गुळ आहे ना चांगला विरघळला आहे आणि चांगला मी ढवळत राहिले होते. आता काय करते, हे एका साईडला तसंच ठेवते बाजूला. आपण गुळाचं पाणी केलेलं आहे ना तर ते कोमटच तसं आपल्याला वापरायचं आहे, जास्त पण गरम आणि जास्त पण थंड वापरायचं नाही. तर आता इकडे मी सगळे जिन्नस एकत्र करून घेते. एका भांड्यामध्ये आपण गव्हाचं पीठ आणि जे बेसनचं पीठ होतं ना ते घेतलं. आता याच्यामध्ये आपण जी बडीशेप आहे ना तर ती टाकली आणि बारीक कुटलेली चवीपुरतं मीठ टाकलं आणि वेलची पावडर आहे ना तर ती वेलची पावडर एक चमचा टाकायची. तुम्ही सुंठ पण खिसून याच्यामध्ये टाकू शकता किंवा सुंठ पावडर असेल तर खूप छान लागतं. तर आता हे सगळं जिन्नस मी सगळं एकत्र करून घेते जेणेकरून सगळीकडे सगळ्या पिठाला लागेल यासाठी. आता मगाशी सांगितलं तेल आहे तर ते तेलाचा वापर मी तेलाचं मोहन करण्यासाठी करणार आहे. तर तेलाचं मोहन आहे तर ते आपल्याला एकदम कडक करायचं आहे. आता हे तेलाचं मोहन कडक असतानाच आपल्याला पिठामध्ये चांगलं सगळीकडे टाकून घ्यायचं. आता हे जेव्हा आपण मोहन टाकतो ना तर तेव्हा असा चरचर आवाज येतो, तेव्हा समजायचं आपल्या पिठाचं मोह जे आपलं तेलाचं मोहन आहे ना खूप सुंदर झालं आहे. आणि पिठामध्ये जेव्हा आपण टाकतो तर त्याचा फ्लेवर आहे ना तर तो खूप सुंदर येतो. चला आता काय करते, पहिलं चमच्यानं हलवून घेते जेणेकरून चटका बसू नये त्यासाठी. आणि नंतर मग आहे ना तर ते हाताने असं चांगलं सगळ्या पिठाला तेलाचं मोहन लागलं पाहिजे असं मिक्स करून घेते. आता असं आपण पीठ मळताना असं सगळं एकत्र केलं ना तेलाचं मोहन की असं हातात गोळा घ्यायचा आणि गोळा होत असेल तर समजायचं की आपलं तेलाचं मोहन छान बसलं आहे आणि सगळीकडे लागलं आहे. चला त्याच्यामध्ये गुळाचं पाणी आपण जे होतं कोमट केलेलं ते मी काय केलं एका वाटीमध्ये गार असं गाळून घेतलं, जेणेकरून त्याच्यामध्ये खडे असतील किंवा थोडा कचरा असतो तर तो बाजूला होईल त्यासाठी. आता इकडे आहे ना गुळाचं पाणी टाकून मी हळूहळू हे करून घेते, मिक्स करून घेते आणि मळून घेते. थोडं थोडं टाकून घ्यायचं. आता याच्यामध्ये आहे ना मी थोडंसं दोन तीन चमचे गुळाचं पाणी थोडंसंच बनवताना जास्त बनवलं, जेणेकरून कमी पडू नये त्यासाठी. आता जर तुम्हाला कमी पडलं जर गुळाचं पाणी तर तुम्ही ना हे करायचं, त्याच्यामध्ये थोडासा नॉर्मल दोन तीन चमचे आपलं थंड पाणी असताना तर ते टाकायचं. आता इकडे माझं बरोबर झालं आहे. तुम्हाला जर हवं अस तुम्हाला जर वाटत असेल की बाबा कठीण होतं आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून गुळाचं पाणी ॲड करू शकता, पण ही कन्सिस्टन्स हे जे प्रमाण आहे ते योग्य आहे. एकदम जास्त घट्ट पण नाही, एकदम पातळ पण नाही. तर आता हे बघा गोळा पण छान झाला आहे आणि खाली अजिबात चिकटला नव्हता गोळा. तर इकडे आहे ना छान असं काय करायचं, गोळे करून घ्यायचे. आता मी एक एक गोळा करून घेते आणि आपले जे हे आहे पारी ते लाटून घेते. तर जर तुम्हाला वाटत असेल की खाली बाबा चिकटतंय करताना तर तुम्ही काय करायचं, तेलाचा वापर करायचा, पिठाचा वापर आहे ना अजिबात करायचा नाही. तर इकडं आहे ना माझं तेल पण म्हणजे गरजच पडली नाही मला पीठ किंवा तेल लावायची, तर चिकटत पण नव्हतं आणि काहीच नव्हतं. तर मी आता काय करते, एका साईडनं असा एक पुरीच्या साईजचा मी लाटून घेतले गोळा आणि नंतर मग आता वरून खसखस एका साईडने टाकली, परत लाटण्याने चांगलं हे करून घेतलं, लाटून घेतलं. आता दुसऱ्या साईडने पण पलटी करायचं, त्याच्यावर खसखस टाकायची आणि चांगलं लाटून घ्यायचं. आता एकदम जास्त जाड पण नाही, एकदम पातळ पण नाही, असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि त्याच्या असे कापण्याच्या आकारामध्ये शेप करून घ्यायचा आहे. तर कडे जो गोल होता गोळा तर कडेला चिरा वगैरे असतात तर त्या मी स्क्वेअरमध्ये असा काढून घेतल्या आणि छान असा कापण्याचा आकार देऊन कट करून घेतला.
कापण्या आहेत ना तर त्या अशा कमी जास्त साईजमध्ये करणार आहे. तुम्हाला जर मऊ हवे असतील कापण्या तर थोडीशी साईज आहे तर ती थोडी जा जाडसर ठेवायची आणि जर पातळ तुम्हाला कोणाला कडक आवडतात तर तुम्ही पातळ लाटू शकता, जेणेकरून कापण्या कडक वगैरे होतात त्यासाठी.
आणि छान अशा बघू शकता एवढी साईज मी ठेवली आहे आणि थोड्या पातळ थोड्या जाड अशाच मी आहे तर त्या कापण्या करणार आहे, कारण मऊ असतात तर त्या मुलं खातात आणि मग नंतर कडक असतात तर त्या आपल्याला पण छान लागतात, त्यासाठी कडक कडक खायला पण खूप छान लाग लागतात, म्हणून मी मऊ पण आणि कडक पण अशा दोन्ही साईज दोन्ही ह्याच्या बनवल्यात साईजच्या.
आता मी काय करणार आहे, सगळ्या कापण्या आहेत ना सगळ्या शेपमध्ये अशा सगळ्या एकदम आहेत ना तर त्या कट करून घेणार आहे आणि नंतर आहे तर ते एकदम तळून घेणार आहे.
आता तुम्हाला मग अशी दाखवते मी कट कसं केलं.
आता मी एका साईडला तोपर्यंत तेल गरम करायला ठेवलं आहे आणि इकडं एका साईडला हे असा गोळा होता तर कडेचा भाग आहे ना तो असा अशा प्रकारे मी चारी बाजूने काढून घेतला आणि छान असा स्क्वेअर बनवून घेतला.
तर ही अशी पारी लाटली आणि असं कट केलं दोन्ही साईडनी, सॉरी चारी साईडनी, आणि छान असं स्क्वेअर करून घेतला, जेणेकरून कापण्याचा शेप आहे ना तो छान येतो आणि जास्त असा कडा वगैरे तुटलेला वगैरे अशा तेलामध्ये तळल्या जात नाहीत कापण्या, त्यासाठी छान अशा कट करून घेतल्या बघू शकता.
आता याला कापण्याचा शेप आहे ना तर तो असा आपल्याला द्यायचा आहे आणि छान असा मी कमी जास्त अशा कापण्याचा शेप आहे तर तो देऊन घेतला त्याला.
आणि कापण्याचा छान असा शेप दिला. तुम्ही मोठ्या बारीक तुम्हाला कशा हव्या तशा करू शकता. मी मोठ्या पण केल्यात, बारीक मीडियम सगळ्या साईजच्या केल्यात.
बघू शकता तुम्ही खूप मस्त अशा कापण्या झाल्या होत्या.
आता ह्या बघू शकता, ह्या अशा मोठ्या पण केल्यात, छान वाटतात चहासोबत वगैरे अशा खायला, चहामध्ये बुडवून वगैरे खायला.
आता छान असा शेप देऊन घेतला. माझं कापण्या अजिबात खाली चिकटल्या नाहीत लाटताना वगैरे, आणि जरी चिकट चिकटत असतील तर तुम्ही तेलाचा वापर करा, पिठाचा वापर करू नका.
तर चला सगळ्या मी आता कापण्या आहेत ना त्या अशा एकसारख्या करून घेतल्या. जो मी गोळा बनवला त्याचे माझे पाच गोळे तयार झाले आणि त्याचे एवढे सगळे असे कापणे मी बनवून घेतला एकदम.
छान अशा सगळ्या मी कापण्या आहेत तर त्या करून घेतल्या. एका साईडला तेल मी गरम करत ठेवलं होतं. तेल जास्त गरम करायचं नाही, जास्त कमी पण करायचं नाही.
आता इकडे एका साईडला मी तेल गरम करत ठेवलंच होतं. तर चला आता आपण कापण्या तळून घेऊया. एका झारीमध्ये कापण्या आपण घ्यायच्या आणि त्या हळूच तेलामध्ये सोड सोडायच्या. तर तेल गरम झालं का नाही हे पाहण्यासाठी असं एक कापणी आहे ना तर ती त्याच्यामध्ये टाकून बघायची. त्याला असे बुडबुडे सुटले की समजायचं आपलं तेल तापलं आहे आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला सगळ्या कापण्या करून घ्यायच्या आहेत. एकदम गॅस बारीक पण करायचा नाही बाबा तापलं आहे म्हणून, किंवा मोठा पण करायचा नाही, एकदम मीडियम फ्लेमवरच सगळ्या कापण्या आपल्याला आहेत तर त्या तळून घ्यायच्या आहेत. आता इकडे बघू शकता छान अशा मी कापण्या सगळ्या सोडल्या झाऱ्याने. तुम्ही एक एक करून सोडू शकता, पण झाऱ्याने सोडल्या तरी त्या मोकळ्या होतात, असे एकदम चिकटून वगैरे बसत नाही. आता बघू शकता तुम्ही मी सोडल्या पण किती छान अशा सुट्ट्या झाल्यात एकदम आणि फुगून पण अशा वरवर यायला लागल्यात आणि तेल पण छान तापलं आहे आपला, जास्त कडक पण नाही, जास्त कोमट पण नाही. तर आता चांगल्या अशा एकसारख्या हलवून घ्यायच्या, कलर वगैरे चेंज होत जातो कारण गुळ आहे यात त्यामुळे. तर एकसारख्या दोन्ही बाजूनी चांगल्या हलवून घ्यायच्या. आता याचा कलर जास्त डार्क होईपर्यंत आपण ठेवायच्या नाही तेलामध्ये, अशा झाल्या की लगेच काढून घ्यायच्या, कारण जेव्हा आपण ह्याच्यामधून काढतो तेलामधून तरी त्याची कुक होण्याची प्रोसेस, कुकिंग प्रोसेस असते ना तर ती चालूच असते त्यासाठी, कारण याच्यामध्ये आपण गुळाचा वापर केला आहे म्हणून. आता छान असा असाच कलर आहे तर तो काढून घ्यायचा आपण, कारण जेव्हा आपण ह्या कापण्या आपण बाहेर काढतो तर त्याचा कलर चेंज होत जातो. आता इकडे बघू शकता अशा कापण्या मी काढून घेते. दुसरा पण आहे तर तो घाणा मी तळून घेते आणि त्या पण आहेत तर त्या एकसारख्या कापण्या आपल्याला भाजून घ्यायच्यात. यासाठी बघू शकता जास्त हलवा हलवी करायची नाही, नॉर्मली पहिले पाच मिनिटं तसेच ठेव पहिले दोन तीन मिनिटं तसेच ठेवायचे आणि नंतर मग हलवून घ्यायचं आणि छान अशा एकसारख्या भाजून घ्यायच्या. तर छान अशा भाजून झालेत माझ्या कापण्या मस्त अशा, आणि कलर पण बघू शकता भारी आलाय, एकदम खुसखुशीत झाल्यात वरून आणि आतून पण तशाच मऊ अशा झाल्यात. तर छान असा शेप आलाय, तेल अजिबात राहिलेलं नाही, एकदम कडक पण नाही, एकदम जास्त पण अशा मऊ नाही, एकदम खुसखुशीत लागतील ह्या. मी जेवढं दिलंय प्रमाण त्या प्रमाणात करा तुम्ही खरंच, आणि कमेंट्स करून नक्की सांगा कशा झाल्यात कापण्या. तर बघू शकता एकदम तोडल्या, एकदम एकदम खुसखुशीत अशा शंकरपाळ्या करतो अशा झालेल्या आहेत, खाताना पण एक नंबर लागतात. तर चला कशी वाटली रेसिपी हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. बाय.